मजूर, धनगर, आदिवासी, ओबीसी, मराठा सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे सोळा दिवस सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये अन्नत्याग उपोषण कविताताई अभिलाल देवरे सहपरिवार राजेश असरताई पवित्राबाई सहपरिवाराला घेऊन, तसेच आज सतरा दिवसापासून अठरा ऑक्टोबरपासून तर आजपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन आणि तीन दिवस आनंदखेडा, एकूण छत्तीस दिवस वयाच्या चौतीसाव्या वर्षी बलिदान देऊन फक्त माझ्या शेतकरी पुत्रांना, माझ्या गोरगरीब मजुरांच्या मुलांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आम्हाला भारतीय राज्यघटनेनुसार कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न ए जे एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन, तेवीस, पंचवीस या कायद्यानुसार आम्हाला आमचा अधिकार मिळावा. दोन हजार चौदा साली माननीय नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी धनगरांना फसवलं, आदिवासींना फसवलं, ओबीसी मराठांना फसवलं. आमचा हक्क द्यावा. कालधनाच्या नावाने तुम्ही आश्वासन दिलं आणि आश्वासन देऊन तुम्ही पंधरा लाख रुपये दिले नाहीत. तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत आश्वासन दिलं, माझ्या गोरगरिबांना पक्के घर दिले नाहीत. माझ्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन नरेंद्र मोदीचे दलालांनी आणि तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगलप्रभात लोढा आणि एवढंच काय एकनाथ शिंदे यांनी संविधानिक पदावर असताना शब्द दिला, एकवीसशे रुपये दिले नाहीत. प्रशिक्षणार्थ्यांना परमानंद नोकरीचं आश्वासन दिलं, परंतु ते दिलं नाही. अकरा महिने प्रशिक्षण घेऊन मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवर नोंद असताना घरचा रस्ता दाखवला. माझ्यासोबत एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांनी, ते शेतकऱ्यांच्या मुलांनी, मजुरांच्या मुलांनी प्रशिक्षण घेतलं आणि त्यांना घरचा रस्ता दाखवला. म्हणून देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व दलालांचा, नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सर्व दलालांचा अभिलाल दादा देवरे जाहीर निषेध करतो, एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध करतो, अजित पवारांचा जाहीर निषेध करतो. दिलेला शब्द पूर्ण करा, अन्यथा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस दीडशे वर्षे राज्य करणारा इंग्रजांसारखं तुम्हाला सडो की पडो करू, तुमची अवकात दाखवू, तुमची लायकी काढू.
कारण माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस संविधान लिहिलं. त्यांच्यासोबत रमाई मातासारख्या महापुरुष होते. त्याच प्रकारे छत्तीस दिवस मी बलिदान देत असताना माझ्या धर्मपत्नी सुद्धा कविताताई माझ्यासोबत अस उभे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे त्यांच्या मागे त्यांचा रम जिजामातेचा आशीर्वाद होता. त्या प्रकारे आशाताईचा सुद्धा अभिलाल दादा देवरे यांच्यासोबत आशीर्वाद आहे. माझी आई माझ्यासोबत भक्कमपणे उभी आहे. माझे दोन मुलं राजेश आणि भाग्यश्री उभी आहे, बहीण उभी आहे पवित्राबाई. मी कुणाच्या बापाकडे झुकणार नाही. तसेच मान्य बच्चूभाऊ कडूंना काही लोक बे बदनाम करण्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. बच्चूभाऊ, तुम्हाला एकच आव्हान करतो, अरे जनसामान्याचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज बच्चूभाऊ पुढे वाजवत होता. शेतकऱ्यांचा आवाज बनवून त्यांनी अन्नत्याग उपोषण केले, आंदोलने केले. पण उपोषण आंदोलन करत असताना बच्चूभाऊ तुमचं सुद्धा कुठंतरी चुकलं. राज्याचे मंत्री हे नालायक आहेत देवेंद्र फडणवीस यांनी गुवाहाटीचा हिरो तुमचा टाकून तुम्ही त्यांनी तुम्हाला फोन केला आणि तुम्हाला गुवाहाटीला घेऊन त्यांनी सत्ता हाती घेतली. असा हिरो त्यांनी या संपूर्ण राज्यापुढे दाखवला. बच्चूभाऊ, निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला दिलेली तारीख ही अतिशय चॉकलेट आहे. या राजकार या राजकारणी या दलालांनी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी दिलेली चॉकलेट या महा नुकसान करणारी आहे, माझ्या बळीराजाचं नुकसान करणारे आहे. आणि बच्चूभाऊ फसवलं की काय हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. म्हणून शेतकऱ्यांच्या मनामध्ये, त्यांच्या मुलांच्या मनामध्ये, जनसामान्यांच्या मुल या हृदयामध्ये तुमच्याबद्दल कुठंतरी राग येण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. एखादा व्यक्ती लढत असेल, पण लढत असताना हे लोक साथ देत नाही, परंतु त्यांच्यावर टीका केल्याशिवाय राहत नाही. परंतु टीकेला सुद्धा आपण भीक घालत नाही. बच्चूभाऊ, तुम्हाला सुद्धा अभिलाल दादा देवरे यांचं जाहीर आव्हान आहे, तुम्ही स्पष्ट करावं. हा नालायक आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या विरोधात तुम्ही माझ्या बळीराजाचा आवाज आज सुद्धा सक्षमपणे मांडावा आणि यांना स सडोकी पडो केल्याशिवाय आपण शांत बसू नये. माझ्या बळीराजाला न्याय भेटला पाहिजे, माझ्या विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे, माझ्या गोरगरीब मजुरांना न्याय भेटला पाहिजे. आज अतिवृष्टीमुळे गाय, म्हैस, बैल, मेंढ्या, बकऱ्या, शेळ्या, पशुधनाचा आज खूप मोठा चाराचे नुकसान झाले, पाण्याचे नुकसान झालेले आहे. त्यांना सुद्धा चारा पाणी उपलब्ध करून द्यावा. माझ्या बळीराजाला योग्य तो भाव मिळावा आणि माझ्या मजुरांना सुद्धा अन्नधान्य पुरवठा मिळावा आणि एका वर्षापर्यंत त्यांना रोजगाराची हमी मिळावी. अन्यथा येणारा काळ या देवेंद्र फडणवीस आणि मंगल प्रभात लोढा, अजित पवार, एकनाथ शिंदेंना आपण सडोके पडो केल्याशिवाय राहणार नाही.
हे जाहीर करतो आणि माझं आंदोलन अतिशय संवेदनशील गीतेच्या विचाराने, स्वातंत्र्याच्या विचाराने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने, संविधानिक मार्गाने चालू राहील ही गवाही देतो. आणि हा आंदोलन जो मिळत नाही माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना, आदिवासी धनगरांना, तसेच सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी हे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असा अभिलाल दादा देवरे यांचा शब्द आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भीम.